नमस्कार सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रमैत्रिणींनो. गुरुपौर्णिमा हा दिवस म्हणजे अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा मंगलायम दिवस. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. ही संस्कृती गुरु परंपरेची आहे, शिष्याच्या नतमस्तक भावनेची आहे. या भूमीत ज्ञानाची देवता सरस्वती आहे आणि तिला आराधून गुरुला परमेश्वराच्या वंदनीय स्थानावर नेले गेले आहे. ज्या गुरुजनांनी, शिक्षकांनी आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञानच नव्हे तर जगायला शिकवलं, संघर्षाची खरी ओळख करून दिली, ज्यांनी आपल्याला फक्त शाब्दिक उदाहरणच नव्हे तर आयुष्याचं गणित समजावून सांगितलं, अशा गुरुजनांना आज आपण अंतःकरणापासून नम्र अभिवादन करायचं आहे. गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे अडखळणाऱ्या पावलांना दिशा दाखवणारा प्रकाश, डोळ्यात स्वप्नांची ज्योत पेटवणारा दीप, उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहायला आणि संघर्षात उतरवायला लावणारा म्हणजे गुरु. गुरु म्हणजे असा दीपस्तंभ जो अंधाऱ्या समुद्रात वाट चुकलेल्या नावेला दिशा दाखवतो. जसं लाईट हाऊस जहाजांना वाचवते, तसं गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो. माझ्या जीवनात ज्या ज्या गुरुजनांनी, शिक्षकांनी मला आकार दिला, म्हणजेच शाळेतील शिक्षक, आई वडील, आजी आजोबा, जीवनातील अनुभव, समाजातील मार्गदर्शक, या सर्वांचे मी या व्यासपीठावरून मनःपूर्वक आभार मानते. आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण एक संकल्प करूया की केवळ आपण चांगले विद्यार्थी नव्हे तर चांगले माणूस व्हायचा प्रयत्न करूया. कारण गुरुचा सच्चा शिष्य तोच जो गुरुच्या शिकवणीने स्वतःला घडवतो आणि समाजासाठी काहीतरी देऊन जातो. शेवटी जाता जाता हेच म्हणेन, गुरु तुमचा हात धरतो पण चालावं लागतं तुम्हाला. गुरु तुमचा हात धरतो पण चालावं लागतं तुम्हाला. तो दिशा दाखवतो पण पावलं टाकावी लागतात तुम्हाला, पण पावलं टाकावी लागतात तुम्हाला. गुरु शिकवतो अर्थ पण जीवनाचा अर्थ शोधावा लागतो तुम्हाला. गुरु विना नाही प्रगती, त्यांचं स्मरण हीच खरी भक्ती, त्यांचं स्मरण हीच खरी भक्ती. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा.